आणि मी हे ऐकलंय सर, की मराठवाडा बिर्याणी हाऊस कुठल्याही कंपनीचं किंवा कुठल्याही ब्रँडचा मसाला वापरत नाही.
अजिबात नाही सर.
मराठवाडा बिर्याणी हे घरगुती मसाला स्वतः तयार करतं.
आम्हाला महिन्यातली एक चतुर्थीची सुट्टी असते आणि त्या चतुर्थीच्या दिवशी आमचा एकच उद्योग असतो की काळा मसाला तयार.
हं. अच्छा.
मग आम्हाला महिन्याचा जर आम्हाला तुम्हाला सांगाल, आम्हाला जवळपास 150 किलोचा मसाला महिन्याला लागतो.
अरे बाप!
आम्ही कुणालाही विकत नाही, एक छटाकभरही विकत नाही, पण तेवढा आणि तो करायचा म्हणलं की दिवसभर पूर्ण जातो.
हं.
ते त्याची पण प्रोसेस ती जी आहे जुन्या काळातली, जे आमच्या मराठवाड्यामध्ये पूर्वी काय करायचे, आता हे कंपन्या आल्या मसाला बनवण्याच्या, पूर्वी मसाला घरगुती बनायचा.
हं. हं.
आमच्याकडे मराठवाड्यात काय असायचं, पूर्वी वर्षभराचा एकाच वेळा मसाला तयार केला जायचा.
हं.
तो उन्हाळ्यातला उद्योग असायचा महिलांचा की बाबा मसाला करणं, पापड्या वगैरे करणं.
हं.
त्या पिरियडमध्ये तो मसाला एकदा बनवला की 12 महिने तो मसाला असायचा. मग तो मसाला ना आपला थोडा टाकला की ती भाजी तेवढ्यात ते बाकी काही विकत नव्हते.
हो.
आजही माझ्याकडे तुम्हाला सर बघितलं तर मी हळकुंड आणणार, तो हळकुंड भाजायचे, हळकुंडाची जी हळदी तयार होते मी स्वतःच करतो. बऱ्यापैकी मला असे काही अनुभव आले की हळदीमध्ये सुद्धा आर्टिफिशियल कलर टाकायला पाहिजे, की तो कलर आला पाहिजे.